न्यू इंग्लिश स्कूलमधील विद्यार्थ्यांनी साक्री शहरातून रॅलीतून केली मतदान जागृती. साक्री शहरातच नव्हे तर तालुक्यात नावाजलेली न्यू इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालय येथील विद्यार्थ्यांनी साक्री शहरात मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी साक्री शहरात रॅली काढून ढोल वाजवून विविध घोषणा देत शहरातील मतदारांचे लक्ष वेधून घेत सर्व मतदारांनी मतदान करून आपले कर्तव्य पार पाडावे व मतदान आपला अधिकार आहे. लोकशाही बळकटीकरण करण्यासाठी आपण मतदानाचा हक्क बजाविलाच पाहिजे, असे आवाहन विद्यालयाच्या वतीने करण्यात आले. उपजिल्हाधिकारी नितीन कुमार मंडावरे, साक्री तालुक्याचे तहसीलदार तथा अतिरिक्त सहाय्यक निवडणूक अधिकारी साहेबराव सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली व शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती साक्री व नोडल अधिकारी राजेंद्र पगारे यांनी केलेल्या आवाहनानुसार ही रॅली काढण्यात आली. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य संजय कुमार पाटील, उपमुख्याध्यापक व्ही. पी. गोसावी, उपप्राचार्या प्रतिभा शिवदे, पर्यवेक्षक मुनंद करंजे, रेखा देवरे, माईसाहेब उज्ज्वला बेडसे, ज्येष्ठ शिक्षिका रमणबाई आखाडे, शिक्षक प्रतिनिधी अविनाश भदाणे, ज्येष्ठ शिक्षक प्रदीप पाटील, सुरेश मोहने, रवींद्र भामरे, प्राध्यापक हर्षदा खैरनार, राजन पवार, प्राध्यापक अभिजित सोनवणे, मंगेश बेडसे, प्रसाद देसले, सोमनाथ बागुल, धोंडू रखमे, प्रशांत पवार, मंडळ अधिकारी अनिल बाविस्कर, तलाठी निलेश राठोड व विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. न्यू.